जळगावातील अमळनेरात तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी खड्डा करून स्वतःला जमिनीत गाडून घेतले. शासनाच्या शेडनेट पॉलीहाऊस योजनेमध्ये प्रमाणावर शेतकऱ्यांची फसवणूक आणि भ्रष्टाचार होऊनही कारवाई होत नसल्याने शेतकरी आक्रमक. जळगावातील Amalner तालुक्यातील शेतकऱ्यांसह जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातील शेतकऱ्यांची शासनाच्या शेडनेट पॉलीहाऊस योजनेमध्ये मोठी फसवणूक झाली असून या योजनेत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे. या भ्रष्टाचाराबाबत अनेकदा तक्रारी, निवेदने तसेच आंदोलने करण्यात आली. शासनाकडून दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे जळगावातील अमळनेरात तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी खड्डा करून स्वतःला जमिनीत गाडून घेतले. शासनाचा निषेध व्यक्त केला. यावेळी शेडनेट पॉलीहाऊस योजनेमध्ये फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी स्वतःला जमिनीत गाडून घेत संबंधित भ्रष्टाचाराबाबत चौकशी करण्यात येऊन कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी अधिकारी यांनी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांची भेट घेतली. मागण्या समजून घेत कारवाईचे आश्वासन दिले. Spot news Maharashtra, Amalner.